उत्तर प्रदेशच्या हापूड जिल्ह्यातील पिलखुवा पोलीस ठाण्याच्या हद्दीत 1 डिसेंबरला सापडलेल्या मानवी सापळ्याचं गूढ अखेर उकललं आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9च्या शेजारी असलेल्या एका काळ्या रंगाच्या सूटकेसमध्ये एका महिलेचा सापळा सापडला होता. या प्रकरणात सुरुवातीला कोणताही पुरावा नसताना पोलिसांनी गुन्ह्याचा उलगडा केला. पिलखुवा आणि जनपदीय स्वॉट पथकानं संयुक्त तपास करत या प्रकरणाची उकल केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार काळ्या रंगाच्या सूटकेसमध्ये सापडलेला सांगाडा झारखंडच्या केरिया कुडपाणी गावात राहणाऱ्या सोनियाचा होता. तिच्या हत्या प्रकरणात अंकित कुमार आणि त्याची पत्नी कलिस्ता उर्फ कालीला अटक करण्यात आली आहे. अंकितनं सोनियासोबत जबरदस्तीनं शरीर संबंध ठेवले. या संबंधांचा व्हिडिओ काढला. सोनियानं या प्रकरणी पोलीस तक्रार करण्याची धमकी देताच अंकित आणि कलिस्तानं तिला काठ्यांनी मारहाण केली. त्यात तिचा मृत्यू झाला. सोनिया आरोपी दाम्पत्याकडे मोलकरीण म्हणून काम करायची. अपर पोलीस अधीक्षक विनीत भटनागर यांनी दिलेल्या माहितीनुसार NH 9च्या शेजारी असलेल्या शेतात 1 डिसेंबरला एका शेतकऱ्याला काळ्या रंगाची सूटकेस दिसली. त्याने याची माहिती पोलिसांना दिली. त्या सूटकेसमध्ये एका महिलेचा सांगाडा सापडला. त्यामुळे परिसरात खळबळ उडाली. महिलेचा मृतदेह कुजलेला असल्यानं त्याची ओळख पटत नव्हती. यानंतर अनेक स्तरांवर तपास सुरू झाली. दिल्ली NCR पर्यंत शोध घेतला गेला. तपास सुरू असताना पोलिसांना विवेक विहार पोलीस ठाण्यातून महत्त्वाचा पुरावा मिळाला. एक महिला बेपत्ता झाल्याची तक्रार पोलीस ठाण्याला मिळाली होती. आपण एका महिलेचा खून होताना पाहिल्याचं एका मोलकरिणीनं पोलिसांना सांगितलं होतं. याच माहितीच्या आधारे सांगाड्याची ओळख पटली. मृत तरुणीचं नाव सोनिया होतं. आरोपी दाम्पत्य झारखंड आणि अन्य राज्यातील असहाय्य तरुणांना दिल्ली NCRमध्ये काम मिळवून द्यायचं, हाच त्यांचा व्यवसाय होता. 8 महिन्यांपूर्वी सोनियाला देखील नोकरीच्या बहाण्यानं आणण्यात आलं. 27 ऑगस्टच्या रात्री तिची हत्या करण्यात आली. त्यानंतर तिचा मृतदेह सूटकेसमध्ये भरून शेतात फेकण्यात आला. 3.5 महिने सूटकेस शेतात होती. त्यामुळे महिलेच्या मृतदेहाचा अक्षरशः सांगाडा झाला.